म्हैसाळ प्रकल्पातून कोरडा नदीवरील बंधारे, तलाव भरण्यात येणार: आमदार शहाजीबापू पाटील. गळवेवाडी ते वाडेगावपर्यंतचे 15 बंधारे तसेच नराळे, घेरडी, हंगिरगे तलाव पूर्ण क्षमतेने भरण्यात येणार. कोयना आणि वारणा धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं कृष्णा नदीतून वाहून जाणारं पाणी वाया जाऊ नये यासाठी पाटबंधारे विभागानं म्हैसाळ योजनेचं आवर्तन सुरू केलंय. 8 दिवसात म्हैसाळ प्रकल्पाच्या जत मुख्य कालव्यातून थेट बंदिस्त नलिकेद्वारे सांगोला तालुक्यातील गळवेवाडीपासून वाडेगावपर्यंतचे 15 बंधारे तसेच नराळे, घेरडी व हंगिरगे असे 3 तलाव पूर्ण क्षमतेने भरून देण्यात येणार असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली. यामुळे गळवेवाडी, सोनन, आगलवेवाडी, जवळा, कडलास, बुरुंगेवाडी, आलेगाव, मेडशिंगी व वाडेगाव या 9 गावांना पिण्याच्या पाण्याचा व सिंचनाचा लाभ होणार आहे. कृष्णा आणि वारणा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत असल्यानं पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. कृष्णा नदीतून वाहून जाणारं पाणी वाया जाऊ नये यासाठी पाटबंधारे विभागानं म्हैसाळ योजनेचे पंप सुरू केलेत. म्हैसाळ योजनेचे पाणी जत आणि सांगोला तालुक्यासाठी सोडण्यात आले. दुष्काळी भागाला संजीवनी ठरणारी योजना म्हणून म्हैसाळ योजनेची ओळख आहे. या योजनेच्या माध्यमातून पुराचं पाणी दुष्काळी भागाला देण्यासाठी म्हैसाळ योजनेचं आवर्तन सुरू करण्यात आलं आहे. जत सांगोला भागातील खरीप हंगामातील पिकांना जीवनदान देण्यासाठी तसेच जनावरांच्या चाऱ्याचा व पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी म्हैसाळ योजनेतून पाणी सोडलं असून जसजशी मागणी वाढेल तसे जादा पंप सुरू करणार असल्याचं आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगितलंय. म्हैसाळ प्रकल्पातून कोरडा नदीवरील सर्व कोल्हापूर पद्धतीचे बंधारे व वंचित गावातील पाझर तलाव, गाव तलाव व इतर पाणीसाठे भरून देण्यात येणार आहेत. म्हैसाळ योजनेतून कोरडा नदीत पाणी सोडून गळवेवाडीपासून वाडेगावपर्यंतचे 15 तसेच नराळे, घेरडी व हंगिरगे असे 3 तलाव पूर्ण क्षमतेने भरून देण्यात येणार असल्यानं गळवेवाडी, सोनन, आगलावेवाडी, जवळा, कडलास, बुरुंगेवाडी, आलेगाव, मेडशिंगी व वाडेगाव या 9 गावांना पिण्याच्या पाण्याचा व सिंचनाचा लाभ होणार असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी
बीएन जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.